नमस्कार मित्रांनो, मी प्रीती आणि स्वागत आहे तुमचं TRY THIS BY PRITI या खास यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला मिळणार आहे दोन गोष्टींचा सुंदर संगम, भजन आणि मोटिवेशन. आता तर मी देवीचे रोजच भजन टाकते आहे आणि भजन आपल्याला देवाशी जोडतं, मन शांत करतं, तर मोटिवेशन आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी नवीन ऊर्जा देतं. म्हणूनच या चॅनलवर तुम्हाला रोजच्या आयुष्यासाठी प्रेरणादायी विचार, सुंदर भजने आणि आत्मविश्वास देणाऱ्या गोष्टी मिळतील. तुम्ही अभ्यास करत असाल, नोकरी करत असाल किंवा आयुष्यात काही नवीन करायचं ठरवत असाल, त्यात थोडी देवाची कृपा आणि थोडं मोटिवेशन दोन्ही जर मिळालं तर यश नक्की मिळतं. म्हणूनच माझी विनंती आहे की TRY THIS BY PRITI या चॅनलला सबस्क्राईब करा, भजनांनी मन शांत करा आणि प्रेरणांनी आयुष्य उजळवा. दररोज काहीतरी नवीन, काहीतरी सकारात्मक इथे मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. देवी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो हीच देवीच्या चरणी प्रार्थना करते. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण देवीच्या 3 दिवसाची उपासना बघितली. आता आपण बघूया नवरात्रीच्या चौथ्या दिवसाची देवी म्हणजे माता कुष्मांडा. जय माता दी. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी आपण ज्या स्वरूपाची देवीची पूजा करतो त्या आहेत माता कुष्मांडा. असं मानलं जातं की देवीच्या या स्वरूपामुळेच संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती झाली. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया माता कुष्मांडाचे स्वरूप, त्यांची कथा, पूजेची पद्धत आणि त्यांच्याकडून आपल्याला मिळणारे खूप खूप आशीर्वाद. कुष्मांडा म्हणजे कु, कु म्हणजे थोडे, उष्म म्हणजे उष्णता आणि अंड म्हणजेच विश्व. म्हणजेच माता कुष्मांडा यांनी आपल्या स्मित हास्याने संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती केली आहे. त्यामुळे त्यांना सृष्टीची आदिशक्ती म्हटले जाते. त्यांच्या 8 भुजा आहेत म्हणून त्यांना अष्टभुजा देवीही म्हणतात. हातात कमंडलू, धनुष्यबाण, कमळ, अमृत कलश, चक्र, गदा आणि जपमाळ असते. त्या सिंहावर आरूढ आहेत आणि त्यांचे रूप तेजस्वी व अत्यंत दिव्य आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा विशेष महत्त्वाची मानली जाते. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून देवीसमोर दीप लावावा, धूप लावावा. देवीला पिवळी किंवा नारंगी फुले अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि त्यांना भोपळ्याचा नैवेद्य अर्पण करतात, कारण भोपळा हा त्यांचा अत्यंत आवडता आहे.
आणि या देवीचा मंत्र म्हटला जातो तो असा म्हणजे की ओम देवी कुष्मांडाय नमः. या मंत्राचा जप केल्याने आयुष्य निरोगी, दीर्घ आणि संपन्न होते. माता कुष्मांडाच्या कृपेने साधकाच्या जीवनातील अंधकार दूर होतो. त्यांच्या उपासनेने आरोग्य उत्तम राहते, आयुष्य वाढते आणि सुख समृद्धी मिळते. ज्यांच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा, भीती किंवा अडथळे असतात त्यांनी चौथ्या दिवशी देवीची निष्ठेने पूजा करावी. त्यांच्या आशीर्वादाने घरात सकारात्मकता आणि आनंद वाढतो. माता कुष्मांडा आपल्याला शिकवतात की हास्य, सकारात्मकता आणि ऊर्जा यातूनच जीवनात नवीन सर्जनशीलता निर्माण होते. त्यांचा संदेश आहे आपल्यासाठी की अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी स्मित हास्याने त्यांना सामोरे जा आणि आपले जीवन प्रकाशमान करा. नवरात्रीच्या या चौथ्या दिवशी आपण माता कुष्मांडाची उपासना करून आपल्या जीवनात आनंद, आरोग्य आणि समृद्धी आमंत्रित करूया. हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि नवरात्रीच्या उर्वरित दिवसांच्या देवीची माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता दी.